राष्ट्रवादीचे उमेश गायकवाड यांच्या वाढदिवसाला आमदारांची एन्ट्री. कर्जत नगर परिषदेचे माजी नगरसेवक उमेश गायकवाड यांच्या वाढदिवसानिमित्त गुंडगे गावात सामाजिक उपक्रमांची मालिकाच राबविण्यात आली. दरम्यान 29 जून रोजी डम्पिंग ग्राउंड परिसरात दुर्गंधीवर उपाय म्हणून रातराणी झाडांची लागवड करण्यात आली. सायंकाळी गुड शेफर्ड शाळेत विद्यार्थ्यांसाठी करिअर मार्गदर्शन सत्र व गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार सोहळा पार पडला. CA विक्रम वैद्य आणि प्राध्यापक अनिरुद्ध जोशी यांनी विद्यार्थ्यांना अभ्यास, शिस्त आणि करिअरविषयक महत्त्वाचे मार्गदर्शन दिले. कार्यक्रमाच्या वेळी शिवसेना ठाकरे गटाचे मुंबई माझगाव येथील आमदार मनोज जामसुतकर व मुंबईचे नगरसेवक सूर्यकांत पाटील यांनी धावती भेट देत उमेश गायकवाड यांना शुभेच्छा दिल्या.
करिअर मार्गदर्शनाच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने मी इथे काही विशिष्ट कार्यक्रमाला आलो होतो आणि उमेशचा इथे वाढदिवस कळल्यावर मिळून चला आपण धावते भेट देऊया आणि आपल्या मित्राला वाढदिवसाच्या निमित्ताने शुभाशीर्वाद देऊया. म्हणजे राजकारणामध्ये, समाजकारणामध्ये काम करत असताना विद्यार्थ्यांसाठी चांगला उपक्रम राबवणं हे काही ठराविक नेत्यांना आणि ठराविक कार्यकर्त्यांना समजू शकतं. त्यामुळे मी अधिकचा विषय न घेता, कारण मार्गदर्शन करायला इथे अनेक मान्यवर आहेत, परंतु उमेशजींना या ठिकाणी मी आणि आमचे मित्र, मी भायखळा विधानसभेचा आमदार आहे, शिवसेनेचा उपनेता आहे आणि या ठिकाणी आमच्यासोबत माझगावचे माजी नगरसेवक सूर्यकांत पाटील देखील आलेले आहेत. पुनश्च एकदा उमेशजींना वाढदिवसाच्या निमित्ताने शुभेच्छा देतो आणि राजकीय वाटचालीस देखील शुभेच्छा देऊन येथे थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
दरम्यान 1 जुलै रोजी उमेश गायकवाड यांच्या हस्ते गुंडगे गावातील स्मशानभूमीच्या सुशोभीकरणाचे लोकार्पण ग्रामस्थांच्या उपस्थितीत झाले. विशेष म्हणजे त्यांनी वाढदिवसाचा केक स्मशानभूमीतच कापून समाज प्रबोधनाचा संदेश दिला. छत्रपती शाहू महाराज चौकात फाउंटन आणि कोपरा गार्डनच्या लोकार्पण सोहळ्याला जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष सुधाकर घारे प्रमुख पाहुणे होते. या चौकात भारतीय संविधानाचे प्रतीकही उभारण्यात आले आहे. यावेळी माजी नगरसेवक सोमनाथ ठोंबरे, पुष्पा दगडे, सुवर्णा निलदे तसेच सोमनाथ पालकर आणि ग्रामस्थ व मित्रपरिवार मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. गुंडगे गावातील बुद्ध विहार येथे नव्याने होणाऱ्या सभागृहाच्या 10 लाखांच्या कामाचे भूमिपूजन देखील यावेळी करण्यात आले. दरम्यान 3 दिवसांच्या भरगच्च सामाजिक कार्यक्रमाने उमेश गायकवाड यांचा वाढदिवस परिसरात चर्चेचा विषय बनला आहे. अनेकांनी यावेळी उमेश गायकवाड यांना भावी नगराध्यक्ष म्हणून शुभेच्छा देत त्यांचा आनंद द्विगुणित केला आहे.
सर्व महापुरुषांना प्रथमतः अभिवादन. ज्यांच्या नावाने छत्रपती शाहू महाराज चौक ही संकल्पना काही आमच्याच गावातल्या लोकांनी सांगितलं का एक चांगलं त्यांचं नाव देऊया. त्या नावासाठी आम्ही ठराव घेतला आणि ठरावाच्या अनुषंगाने ह्या रोडला किंवा ह्या चौकाला आम्ही छत्रपती शाहू महाराजांचं नाव दिलं. आता मगाशी सायलींनी सांगितलेलं शाहू महाराज आणि बाबासाहेबांचं, मी काय त्यात जात नाहीये, परंतु कार्यक्रम राजकारणासाठी असतो असा माझा भाग नाहीये. मी जेव्हा जेव्हा या समाजकारण आणि राजकारणात आलो तेव्हापासून माझे कार्यक्रम चालू आहेत. तर राजकीय शत्रू असतात, शत्रू चांगले पण असतात, मित्र शत्रू पण असतात, पण शत्रू पण काही शिकायला असतात. तर राजाभाऊंनी सांगितलं लेट होतो, पण त्यातून मला काही शिकण्याचं आहे, काहीतरी शिकायचं आहे. त्यामुळे त्या एखादी शत्रू असल्या शत्रूतून तुम्हाला चांगलं शिक्षण भेटत, मग मित्र तर सगळंच आहे असतं, पण शत्रूतून काही गोष्टी आपल्याला शिकायच्या असतात. तर सांगायचं एवढं, आता बऱ्याच लोकांना बोलायचं होतं, परंतु सगळ्यांची मी थोडीशी दिलगिरी व्यक्त, बऱ्याच वक्त्यांनी आमच्या गावातल्या लोकांना माझ्याबद्दल बोलायचं होतं, परंतु मी त्यांची पण क्षमा व्यक्त करतो का त्यांना बोलता आला नाही, कारण कार्यक्रम असा होता, पाऊस काल पण भरपूर होता. मला बरेचसे मंडपावाल्यांना पण मी सांगितलं होतं की मला थोडा मंडप भेटेल का, पण काही माणसं शेताच्या कामामुळे भेटली नाही, त्यामुळे मला थोडासा उभं राहून तुमचा कार्यक्रम सगळा घेतला, त्यासाठी मी दिलगिरी व्यक्त करतो. आणि अजून कोणाला बोलायचं राहिला असेल त्याच्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो. आपण हा कार्यक्रम परत एकदा कधीतरी माझ्याच याच्या निमित्ताने परत कार्यक्रम राबवू, कारण हा कार्यक्रम सतत 3 दिवस मी राबवतोय. म्हणजे रविवारी झालेला वृक्षारोपण असेल, भाऊ आम्हाला परत एकदा सांगतो का हे जे डम्पिंग ग्राउंड आलंय ते आम्हाला म्हणतात ना, ते आमच्यावर राक्षसी वरदान झालेलं आहे, परंतु या लोकांची खूप समस्या आहे, त्याच्यामध्ये आपल्याला काय करता येईल, तर तुम्ही तुमच्या राजकीय ह्याच्या वजनाने आम्हाला काय त्यातून मार्ग काढता येईल त्याच्यासाठी तुम्ही प्रयत्न करा. परंतु ते प्रयत्न करताना मी पण आम्ही ट्राय केली, माझे मोर्चा झाले, विद्यानंद होता, विद्यानंदच्या माध्यमातून झाला, अजून लोक त्याच्यासाठी खूप हे करतायत. आता पण आमचा त्याचा पाठपुरावा चालू आहे, परंतु तात्पुरतं का ना हो, म्हणतो ना आपण मलमपट्टी असते जशी प्रथम उपचार, तर त्याच्यासाठी मला असंच बोलता बोलता माझा डोक्यात असा विचार आला का एक जण बोलला का रात्राणीचं वासाने, रात्राणीचा एवढा वास असतो का तो समोरच्या वासाला ऐकत. तर मला असंच डोक्यात आलं आपण एक वृक्षारोपण करूया, चला त्या वासाने संध्याकाळी रात्राणी कधी पण संध्याकाळी 7च्या नंतरच बोलते, त्याचा वास खूप परिसरामध्ये हे होतं. मग त्या निमित्ताने एक वृक्षारोपण पण होतं, पर्यावरणाला कुठेतरी समतोल होतो आणि एक वासावर त्याचा प्रभुत्व राहण्याचा एक कुठेतरी प्रयत्न होतो. तर त्या माध्यमातून मी ते एक काम चालू केलं. त्यानंतर संध्याकाळी आम्ही 10वी 12वीच्या मुलांचा करिअर गार्डन गेल्या 16-17 वर्ष आले भाऊ मी इथे तो कार्यक्रम राबवतोय. त्यातून बऱ्याचशा लोकांना मी चांगले चांगले वक्ते आणून चांगले चांगले राजाभाऊ आम्हाला पुढे सुरुवातीला राजाभाऊनीच एक आम्हाला गाईड केलं होतं, तर असा कार्यक्रम केला. तर बरेचसे वक्ते आणून मी त्यांना मुलांसाठी 11वी 10वी किंवा 12वी नंतर काय त्याचं थोडासा लेक्चर देऊन त्यांना त्यांच्या जीवनामध्ये पुढचं काय करायचं याचं मार्गदर्शन देण्याचा प्रयत्न केला. मग त्यांना त्यांच्या सत्कार करण्यात आला, कारण एखादा बऱ्याचशा गोष्टी असते का, एखाद्याला दहावीला चांगले टक्के भेटले त्याचा सत्कार होतो, परंतु कमी मार्कवाल्यांचा होत नाही. माझ्या मनात असायला आपण सगळ्यांचाच करूया. तर तसा बोला तर पावसाचं पण हे झालं, पावसाने एवढा वेळ दिला मला, परंतु आता मी थोडक्यात हे करतो. आणि मशानभूमी पण मी थोडासा 15 लाखामध्ये मला भाऊ भेटलं, 15 लाखामध्ये मी थोडासा प्रयत्न केला चांगला करण्याचा, कारण लोक तिकडेच सगळे हे करत असतात, परंतु तिथं मी माझा केक कापलाय, हे लक्षात ठेवा, महत्वाचा विषय. तिथं माझा केक तिथं मी कापलाय त्या लोकांच्या ह्याच्यामध्ये. तर मी सगळ्यांचे आभार मानतो. पावसामुळे थोडासा हे झाला सगळ्यांना म्हणून इथं थांबतो. जय हिंद, जय भारत, जय.